अगस्त्यने ना आमच्या खूप मोठा पराक्रम केलेला आहे मैत्रिणींनो, काय सांगायचं. मी एवढी टेन्शनमध्ये आहे ना, 2 दिवस झालं. माझा एवढा मोठा टीव्ही आहे बघा, 55 इंच टीव्ही आहे, इतका हौसेने घेतला आणि या आमच्या साहेबाने इतका म्हणजे शैतान म्हणतात ना, शैतान हा वर्ड पण हा कमी आहे, शैतान का साला आहे, शैतान का साला. त्यांनी बॅट घेतली आहे आणि बॅटने माझा टीव्ही फोडलेला आहे. टीव्ही बघू शकता तुम्ही, आता बंद, आता पूर्णच बंद झालाय आज. इथं बघू शकताय तुम्ही, थोडंसं अधूनमधून डिस्प्ले येतोय त्याच्यामध्ये. ही दिसली का क्रॅक? ही टीव्हीला क्रॅक आलेली आहे पूर्ण अशी. इथं त्यांनी मारलेलं आहे टीव्हीला. पडशील पडशील पडशील. बंद चालू करून परत दाखवते तुम्हाला. हे बघा, पूर्ण फोडलाय साहेबांनी. आता सुरुवातीला काय झालं, इथं मारल्यामुळं एक बारकी पट्टी आली होती ब्लॅक कलरची आणि हळूहळू ती वाढत गेली आणि 3 दिवसामध्ये आता आज पूर्णच टीव्ही बंद झालेला आहे. आणि आता एवढा मोठा टीव्ही आहे 55 इंचेसचा, जवळजवळ 60,000चा टीव्ही आहे हा. तर रिपेअर करायला डिस्प्लेला 26,000 रुपये सांगितलेत, विचार करा. हे बघा, हे असं ब्रेक गेलाय. म्हणजे 1 मिनिटाचं आमचं जे दुर्लक्ष आहे ना, ते मला एवढं डेंजर भोवलेलं आहे. मला असं वाटतं की का नाही मी त्याच्याकडे लक्ष दिलं. हातामध्ये त्याच्या बॅट होती तर मी लक्ष द्यायला पाहिजे होतं. बाबू सांग तू काय केलं, काय केलं सांग अंकल आंटींना, काय केलं तू? टीव्ही कुणी फोडला, कुणी फोडला टीव्ही, कुणी फोडला टीव्ही, कुणी बंद केला सांग, टीव्ही कुणी बंद केला? हंबा कशी करते बाबू, हंबा कशी करते? अशी करते होय, कशी करते हंबा? बघा ना, चांगला एवढा मोठा हौसेने घेतलेला टीव्ही आता फोडलाय आणि मला आता 26,000ला बांबू, म्हणजे 26,000 रुपये सांगितलेत त्याचे रिपेअरचे. मला एवढं टेन्शन आले. म्हणजे चांगला टीव्ही माझा, म्हणजे अजून वॉरंटीमध्ये येतो, आता 3 वर्ष होतील त्याला ऑक्टोबरमध्ये, वॉरंटीमधला टीव्ही त्यांनी बिघडवून ठेवलेला आहे. तर काय करायचं मैत्रिणींना, बघा असा उद्योग असतो लहान मुलांचा. 1 मिनिटाचं दुर्लक्ष पण आपल्याला, थोडंसं दुर्लक्ष केलं आणि सगळं माझं एवढा 60,000चं नुकसान झालेलं आहे. आता मला काय करावं काय कळत नाही, रिपेअर करू का नको करू, का दुसरा साधा छोटा टीव्ही घेऊ. एवढं माझं डोकं 2-3 दिवसापासून हँग झालेलं आहे. म्हणजे 26,000 कशाला म्हणतात आता, आज एवढं मोठा टीव्ही रिपेअर करायचा आणि त्याला एवढे पैसे द्यायचे, अवघड आहे, अवघड. खूप पश्चाताप होते त्याच्याकडे, मी का नाही त्यावेळेला लक्ष दिलं. तर हॉलमध्ये एकटा खेळत होता बॅट घेऊन आणि मी आणि सानवी, मी किचनमध्ये होते, सानवी दुसऱ्या बेडरूममध्ये होती. तो ती बॅट घेऊन आला आणि त्यांनी कधी मारलं समजलंच नाही. तर काळजी घ्यायला पाहिजे होती. माझा भाऊ आई सांगायची मला की पुढं काहीतरी लाव इथं, तर मी काय लावलं नाही, दुर्लक्ष केलं आणि त्याचे आज परिणाम आहेत की मला आज एवढा मोठा दंड बसतोय पैशाचा.
Your digital TV is unable to receive.
तर आता नवीन जरी TV घ्यायला गेलो तरी एक 20-25 हजारामध्ये येणार TV आणि तो देखील साईज छोटी येणार. त्याच्यामुळे मी असं म्हटलं की जाऊ दे, तेवढ्याच ह्याच्यामध्ये रिपेअरिंग करून घ्यावं. जेवढे दिवस चालेल तेवढे दिवस चालेल, पण ॲटलिस्ट मोठा TV जो आहे तो तरी नीट होऊन जाईल, कारण रिपेअर केल्यानंतरसुद्धा 1 वर्षाची वॉरंटी ते कंपनीवाले लोक देणार आहेत. फक्त एवढंच आहे की इथून पुढे काळजी घ्यावी लागेल, नाहीतर रिपेअर केल्यानंतर पुन्हा एकदा दुर्लक्ष केल्यानंतर अगस्त्याचं परत काही सांगता येत नाही, कारण त्यांनी एकदा कार्यक्रम केलेला आहे त्याच्यामुळे तो पुन्हा करू शकतो. मला खूप खूप काळजी घ्यावी लागणार आहे. तर ह्या सगळ्या टेन्शनच्या माहोलमध्ये एक मस्त म्हणजे इतक्या आनंदाची बातमी सानवीची अजून एक झालेली आहे की सानवीनी आहे ना फर्स्ट प्राईज जिंकलेला आहे कॉम्पिटिशनमध्ये, drawing कॉम्पिटिशनमध्ये. इथे तिचे अवॉर्ड्स बघू शकता. एक मस्त भलं मोठं बुक मिळालेलं आहे तिला पेट स्टोरीज म्हणून, आणि त्याचबरोबर एक मस्तपैकी ट्रॉफी मिळालेली आहे, सर्टिफिकेट मिळालेलं आहे. सानवीच्या पप्पांचा जो फॉरेस्ट रायझर ग्रुप आहे ना त्याच्यातर्फे 15 ऑगस्टला एक drawing कॉम्पिटिशन झाली होती आणि त्याच्यामध्ये ना सानवीचा फर्स्ट नंबर आला. इथे बक्षीस समारंभ तुम्ही बघू शकता, तिचं नाव अनाऊन्स झालेलं आहे.
First prize for the age category 6 to 8 is Sanvi Zende. Congratulations, Sanvi. Next we have age category 9 to 11.
आणि हेच ते चित्र आहे ज्याच्यासाठी तिला फर्स्ट प्राईज मिळालं. चित्राचा सब्जेक्ट होता की ग्रीन गार्डन म्हणून, आणि तिने खूप छान असं गार्डन काढलं होतं, कलर्स कॉम्बिनेशन्स वगैरे खूप मस्त काढले होते. आणि मेन म्हणजे ना जास्त प्रॅक्टिस न करता तिने फक्त एक स्लाइटली आम्ही दोघींनी डिस्कस केलं होतं की कशा प्रकारे ती काढणार आहे, आणि तेवढ्या ह्याच्यात तिने इतकं सुंदर चित्र काढलं. मी देखील घरी आल्यावर खूप म्हणजे सरप्राईज झाली की सानवी तू खरंच खूप छान चित्र काढलं होतं. तर चला, तिला छान असं मस्त प्राईज मिळालेलं आहे. आत्ता ह्या वर्षी आहे ना तिचं खूप म्हणजे लकी वर्ष आहे असं म्हणता येईल. ज्या ज्या स्पर्धेमध्ये ती भाग घेते ना त्या त्या स्पर्धेमध्ये तिला सक्सेस मिळतो आहे, त्याच्यामुळे मी खूप खुश आहे. आणि आता ganpatiचे वेध लागलेले आहे सगळ्यांना. तर सानवीनी यावेळेला हट्ट केला की मम्मा की यावर्षी मी ganpati बनवणार आणि आपण तोच ganpati बसवायचा डेकोरेशनमध्ये. तर मी म्हटलं ठीक आहे चल तू, आपण तो बाहेरून देखील आणूया आणि तुझा देखील ganpati आपण त्याची देखील पूजा करूया. पण झालं असं की ही जी शाडूची माती आहे ना ही गेल्या वर्षी घेतलेली होती, तिला घेऊन ठेवली होती 1 किलो मी. तर तिने ganpati वगैरे मस्त बनवला. अगस्त्यच्या मध्ये मध्ये तुम्ही गोंधळ बघू शकता, जाऊन तिला डिस्टर्ब करत होता. आणि मला पण असं वाटत होतं की त्यांनी पण जरा थोडंफार काही करावं, पण तो तोडण्याशिवाय दुसरं काही करणार नाही आहे, त्याच्यामुळे मी काही त्याला जवळ जाऊन देत नव्हते. आणि इथे सानवी पण बघू शकता खूप चिडचिड चिडचिड करत होती, कारण तो एवढा ओढाओढ करतो ना, म्हणजे प्रत्येक गोष्ट त्याला खूप ओढाओढी करायची सवय असल्यामुळे ना हे देखील तो तिला नीट करून देत नव्हता. पण फायनली ना सानवीने खरंच खूप छान ganpati बनवला होता. ना मी तिला शिकवलं ना कुणी तिला हेल्प केली, पण तिने ना मनानेच खूप सुंदर ganpati बनवला. नंतर त्या ganpatiचं पुढं काय झालं नाही मी तुम्हाला नंतर शेअर करते. आता तिचा ganpati बघून घ्या की तिने किती छान केलेला आहे.
तर मैत्रिणींनो, तुमची ganpatiची तयारी कुठपर्यंत आली? माझी ganpatiची तयारी तर विचारूच नका. आत्ता आपलं ganpatiचं हे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी जसा अगस्त्य आला, म्हणजे त्याचा जन्म झाला, त्याच्यानंतर आपण ganpati बसवायला सुरुवात केली. आणि गेल्या वर्षी तो हार्डली एक 3-4 महिन्याचा होता, त्याच्यामुळे ना ganpati बसवायला मला म्हणजे खूप काही त्रास झाला नाही, कारण तो लहान होता. पण आता असं झालेलं आहे ना की तो इतका म्हणजे इतका ओढाओढी करणारा झाला आहे की मला आता ganpati बसवायचं पण खूप टेन्शन आलं. एवढा मोठा TV त्यांनी फोडला तर ते ganpati जिथं आपण टेबलावर वगैरे बसवणार आहे तिथे देखील तो ते डेकोरेशन काही ठेवणार नाही. त्याच्यामुळे मला ते खूप काळजी वाटते की आता मी कसं ganpati बसवू आणि कसं डेकोरेशन करू, कारण तो हमखास तिथे जाणार आणि ते सगळं टेबलावरचे तेच म्हणजे आपण जे काय खाली चादर अंथरणार किंवा जे काय अंथरणार आहे ते तो सगळं ओढणार, वर देव असणार, ते दिवा वगैरे असणार, डेकोरेशनच्या लाईटीच्या माळा वगैरे सारखं तो जाऊन हात लावणार, त्याला ओढायचं, आपल्याला कंटिन्यू तिथे थांबणं जमत नसतं एका लिमिटनंतर. त्याच्यामुळे बघूयात आता की एकदम साधं सिम्पल डेकोरेशन मी ठेवणार आहे आणि नाहीतर आहे ना सरळ मी देवघरामध्ये, माझं देवघर जरा थोडंसं पॅक आहे चारी बाजूनी आणि पुढे दरवाजाच्या ठिकाणी काहीतरी असा आडोसा लावला तर ganpati ॲटलिस्ट तिथे सेफ तरी राहील. तर असं माझं 2 ऑप्शन मी तयार ठेवलेले आहे. तर बघूयात आता काय होते ते. आणि ganpatiच्या ह्या धामधुमीमध्ये आमचं जे घराचं बांधकाम आहे ना ते चालू आहे. म्हणजे आता गेल्या एक 7-8 दिवसांपूर्वी ना स्लॅब पडला, तिथे तुम्ही छोटीशी क्लिप बघू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलं मी की आमच्या घराच्या मागचं जे बांधकाम आहे ना ते आम्ही अर्धवट सोडलं होतं आणि ते आता पूर्ण करायचं काम चालू आहे. त्याच्यामुळे सानवीचे पप्पा तिथे कंटिन्यू बिझी असतात, सारखं कामाकडे लक्ष वगैरे द्यावं लागतं आणि मला टोटली घरामध्ये लक्ष द्यावं लागतं. अगस्त्य, त्याचे सगळे हे कारनामे, सानवी, सानवीचा अभ्यास आणि सानवीची तर दर महिन्याला एक्झाम असते, त्याच्यामुळे तिच्या अभ्यासामध्ये इतकी मी बिझी असते की बस काय विचारता सोय नाही. तर अशा दोन्ही मुलांमध्ये माझं रुटीन एकदम एकदम पॅक झालेलं आहे. आणि आधीमध्ये मी येऊन तुमच्या सगळ्यांशी भेटत असते, तुम्हाला माझ्या सगळं काही जे काही लाईफमध्ये आत्ता चालू आहे ते सगळं शेअर करत असते घडामोडी. आणि एकदा का व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला ना की मला इतकं छान वाटतं की सगळं म्हणजे असं वाटतं की प्रत्यक्षात आपण एखाद्या मैत्रिणीला भेटून जसं आपलं मन मोकळं करतो ना तसं अगदी मला वाटतं की मी किती मनमोकळेपणाने तुमच्याशी बोलते, सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करते आणि तेवढंच प्रेम आपुलकी तुमच्यातर्फे मला मिळते. कारण आपले सबस्क्रायबरची फॅमिली आता जवळजवळ 1700च्या वर गेलेली आहे. त्यामुळे जरी जीवनात काही चॅलेंजेस माझ्या आत्ता सध्या चालू असले, असे छोटे मोठे TV फुटला, खर्च झाला, हे झालं ते झालं, तरी पण आहे ना आधीमध्ये अशा छान सुखद घटना देखील होतात. जसं सानवीला असे छान छान अवॉर्ड्स मिळत आहेत आणि तुमचं इतकं प्रेम मिळतं आहे, सबस्क्रायबर वाढले आपले, त्याच्यामुळे अशा अशा छान छान पॉझिटिव्ह गोष्टी देखील होत आहे. आणि आता ganpati पण येत आहेत, इतके छान छान सण येत आहेत इथून पुढे, त्यामुळं आपलं म्हणजे एकदम छान असं पॉझिटिव्ह वातावरण आहे आजूबाजूला.
तर I hope so तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि माझ्या मुलाने जो कारनामा केला त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करून कळवा. तुमच्या मुलांनी देखील असे काही उद्योग केलेत का? <laughs> केले असतील तर प्लीज माझ्याशी शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. थांबा थांबा, प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला पटकन कळेल की सीमाने नवीन व्हिडिओ टाकलेला आहे. चला तर मग सबस्क्राईब केलंच असेल, thank you so much. चलो भेटूयात पुन्हा एकदा. बाय.